आणि 210 रुपये.
आई 200 दे आणि.
ही असली बायको तुझी कुठं नसेल रे.
काय?
चलव्या बोड्याच्या.
ए बाळ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आ आवाज येत नाही. मॅचिंग मॅचिंग झाल्या का साड्या दोघींच्या?
नाही.
मग?
माझी वांगी कलर.
तुझी वांगी आणि हिची दोडकी.
हिरवा दोडका.
हिरवा दोडका. कुठं जायचं?
कुठं चाललाय?
तुला माहीत. तुझ्या लाडक्या सोन्याचा वाढदिवस. आ? आ?
एकच आहे की.
नाक का मुरडतीस गाई?
ए बाबा, कुठं मोठं उगाच बंद लावलाय सकाळ सकाळी.
सूर्य किती भारी आलाय बघ. कुठं आहे सूर्य? दिसणार का यात?
त्या बाजूला.
हे असं दाखवलं कळणार नाही. हा, हे सूर्य जबरदस्त आलेला आहे. जबरदस्त असं वातावरण. तुम्हाला सांगतो, पहाटे 4 वाजल्यापासून पोरांचं सगळं आवरलो केलो, पोरांचं सगळं आवरलो, फक्त माझ्या बायकोचा वाढदिवस आहे म्हणून. आणि आज तो आजचा दिवस ज्या दिवशी आमच्या कुंडलीत ग्रहण लागलं.
Good Friday.
23-24 वर्षांना काय असे ना, खरं ते ग्रहण आमच्या पदरात पडणार होतं. हे काळू कुट्ट ग्रहण. आणि आज शर्टाचा किस्सा सकाळ सकाळी एवढा भारी झाला की काय झालं माहिती आहे काय, म्हणजे सकाळी आम्ही बाहेर पडणार होतो घरातनं आणि मी पप्पांना म्हटलं की मला एक टी शर्ट द्या. आणि पप्पांनी एक टी शर्ट आणला ब्लॅक कलर. आई म्हटली काळं घालायचं नाही.
त्या काळच घाल.
आणि <laughs> तेच सांगाले ग, आई म्हटली काळं घालायचं नाही. मग पप्पांनी एक क्रीम कलरचा ग्रीनिश असं पिस्ता टाईप असा एक शर्ट दिला. तो पोटाला टाईट झाला. मी म्हटलं पोटाला पप्पा बसत नाही, दुसरा द्या. मग पप्पांनी परत एक लाईट ब्ल्यू आणि ग्रे टोनमध्ये मिक्स असलेला एक शर्ट दिला. मग तो घातलो. ते बी म्हटलं पप्पा पोटाला टाईट वाला.
पोटाला आलाय नाही.
म्हटलं पप्पा हे बी नको, दुसरं द्या. बाबांना हात लावलो डोक्याला आमच्या.
बाबाचं.
आणि शेवटी बाबा म्हणला आता माझ्याकडे एक शर्ट आहे जो जरासा ढगळा आहे आणि तोच तुला देणार, त्याच्याशिवाय आता पर्याय नाही. तरी पप्पाने हे शर्ट दिलाय. ॲक्च्युली हो काय पोटाला टाईट होईना, कारण मला ते टाईट फिटिंग घालायची सवय नाही. आमचा पप्पा घालते टाईट फिटिंग, त्यामुळं जरा असं हे होतंय. तर आता आम्ही निघालोय अक्कलकोटला. आणि काय नाही, असंच मनात आलं, म्हणजे बोलणं असं झालं योगायोगानं. ती बी होय म्हणाली, जाऊया म्हटली. तिला बी फिरायची आशा, ते बायकोची फरमाईश.
बायकोची फरमाईश.
वाढदिवसानिमित्त.
वा. आणि हे खंडू पाटील, शपथ सांगतो, गाडीत बसून 15 मिनिटं झाल्या, 3 वेळा म्हणजे मला छातीत दुखलंय. याला बघितलं की माझ्या छातीत बदसच करते. मी याला कवाच गाडीवर माझ्या घेऊन जायत नाही, कवाच नेत नाही मी याला. काय गाडी मारतोय कोणाटाव, गाडी 80 90च असत्या, 100च असत्या. आणि ह्यो मला सांगायला पप्पाने सांगितलं गाडी 80 लॉक करायला, तुझ्या पाहिजे का लॉक करायला लावल्यात बहुतेक. कितीला आहे बाजार? तर मित्रांनो आता प्रवास एवढा सुखाचा आणि आनंदाचा होणार आहे.
आई, मी ठेवून आले.
ते बघ.
आ
मी कशाला आणू तुम्ही असताना?
आहे काय
ही काय इकडे
काय
प्रवास एवढा सुखाचा आणि आनंदाचा होणार आहे. माझ्या खिशात फक्त 1000 रुपये होतं. मी सकाळी पप्पांच्याकडनं पैसे घ्यायचे विसरलो आणि अचानक मला या ठिकाणी म्हणजे घरापासून एक 25 किलोमीटर पुढे आल्यानंतर कळाले की बाबा पप्पांनी आईला एक 5000 रुपये दिल्यात आणि माझ्या बायकोला एक 5000 रुपये दिल्यात.
ए चार
किती?
चार दिला सोनाला पाच.
हिला 4000 दिल्यात आणि आमच्या बायकोला 5000 रुपये दिलेला आहे. तर मित्रांनो 5 आणि 4 9, 9 आणि माझ्याकडे असलेला 1000 या असं टोटल झालेलं आहे 10,000. 10,000 मध्ये आज अक्कलकोटचा प्रवास सुपला शॉट. त्यात खरं बायकोनं छातीत कळ आणल्या, घरात ठेवून आले म्हणे. खरं या बायका पैसे काढायला पाहिजेत, खर्च करायला पाहिजे. माझ्याकडं पैसे नाहीत. मी आता सांगतो तुम्हाला, मी असं नेणार, दर्शन करणार, तिथं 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 तिथंच की नाही अन्नछत्र, तिथं अन्नछत्रमध्ये खायचं आणि हा असं परत यायचं.
अहो ते नव नाही हे येणार आणि तिथं कशाला पैसे ते प्रसाद खाती. हा परत यायचं. होय.
डिझेल सुद्धा मोबाईलवरती काय नाही डिझेल सुद्धा पप्पांना रात्री टाकी फुल केलेली आहे, त्यामुळे मला काय 1 रुपया खर्च नाही आहे.
हा मोबाईल मध्ये काढ. होय होय काय नाही. हे बघा ते नाही ते नाही Dhananjay Powar आहेत संघ म्हटलं आम्ही काय पैसे काढणार नाही.
पैसे काढायला तुम्हाला कुठं उतरणार नाही आधीमध्ये. आणि <laughs> हा डायरेक्ट मंदिर, ए डायरेक्ट मंदिर, मंदिरात दर्शन, दर्शन झाले की अन्नछत्र, अन्नछत्र झाले डायरेक्ट घराकडं.
आम्हाला काय तर खाऊ वाटलं तर ए आम्ही काय काय असलं करायचं नाही. वाढदिवस वाढदिवस असला करतात, वाढदिवस असला करतात काय ना संध्याकाळी बुकना पाडीन. हा सगळे येणारच बस तिकडं.
रामकृष्ण हरी, निघा आपापल्या घरी.
हा जा की.
चला अक्कलकोटमध्ये आम्ही पोहोचलो आणि पोचला पोचला पहिला जर काय खरेदी करायला लागला असेल तर आम्हाला मास्क खरेदी करायला लागला, कारण आम्ही तिघं पण ॲट अ टाइम एकाच वेळी पहिल्यांदा असं कोणत्या तरी बाहेरगावी चाललो आहे, असं ही पहिलीच वेळ आहे.
हा
सो भरपूर लोक भेटण्याचे चान्सेस आहेत. सो that's why आम्ही हे मास्क खरेदी केलेत. आणि इकडची लोक मला भेटायला पण तिकडं भरपूर येतात, त्यामुळे मला गॅरंटी अशी वाटते की लोक आता जरा सोडणं आम्हाला फार अवघड आहे. तर त्याच्यासाठी आम्ही आता ॲक्च्युली ही सिक्युरिटी म्हणायचं, अर्धी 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 का अशी ना खरं एक अर्धी सिक्युरिटी, एक 50-60% लोकांनी जरी नाही ओळखलं तरी चालतं. कारण मी मॅक्झिमम माझा जेवढा पण वेळ कुठं निघतोय ना तर मी 90% हे असं मास्क किंवा टक्कूज असं काहीतरी घालूनच जातोय, कारण कोण आपल्याला ओळखायला आयडे नको.
नको.
तर पोहोचलोय. आई कशी चालली एकटीच?
मास्क लावून फिरायला लागायची पळायला. काढ की. वर कर, वर कर. ए, आणि हाय बघा. हे कुठे गेलं? हे कुठे गेलं? अरे आपलं भूत भूत कुठं आहे भूत? अगो बाई. आणि नवऱ्याला झालं काय दर्शन? कसं झालं?
मस्त झालं दर्शन.
हा.
छान झालं.
आजचा वाढदिवस वेगळा झाला ना हो? समाधान झालं ना हो? आता गप टोम्याकत घरला जायचं नाही आणि कुठे इकडे तिकडे उसात रस, पाण्यात रस, सीताफळ रस हे असलं काय तर काढली बिडलीत की नाही दोघी खोताच नाही. लक्षात ठेवा, दोघी खोतं.
दोघी खोत आहे तुला तुडून मारेन तुला बस.
क्या हुआ
कुछ नहीं हुआ, थकवा गया.
फिर? थकवा आ गया तुम्हारा?
उसको ये हुआ क्या?
उसाचा रस पाहिजे.
हा, एक राहिले बघ.
काय?
फुलवा.
फुलवा, उसाचा रसवा. हा, उसाचा रसवा पाहिजे तुला, उसाचा रसवा.
पोच गरगरतंय.
आणि सोडला केसवा, टिचभर केसवा. फक्त 53% पडले.
काय असं कसं पडतंय आजकाल?
आता जे हाय ते तुला सांगितलो. काय ग, जे हाय ते तुला सांगितलो. पिंकीच्या पोरगीला 53% पडले. मग आता काय करूया? मी तर पहिल्यापासून सांगावले, मराठी मीडियमला घाला पाहिजे होतं. काय ग, मला सांग, काय काय?
53 नसेल, 93 असेल.
93% पडले, 93.
पण मी काय सांगितलं, 53 93%.
किती लिकीच्या पोरगीचं टक्केवारी बघितलं की किती लगेच तोंडावर हसू येते ना तुझ्या.
काय विश्वास आहेस ती अभ्यास अभ्यास करतेस ती अभ्यास करते तरी म्हटलं 53% कसं पडलं?
कसं?
मी म्हणून म्हटलं 53% नव्ह, 93% म्हणून सांगितलं.
होय होय होय, 93%च पडल्यात करलं.
मग ते अगोदरच सांगितलं.
लेकीच्या पोरगीला 93 म्हणल्यावर तुझ्या चेहऱ्यावरचा हावभाव का वेगळाच असतात आई.
काय रे बाबा, असं का का सगळ्यांच्या ह्याच्यावर टक्केवारी पडल्यावर कुणाला बी आनंद होतोय.
हा. घ्या बस.
कुणाचं पण असू दे, लेकीचं असू दे, शेजारी असू दे, इकडं ते आणि कवा ग बस, कशाला बोलतोस?
माझ्या पोरगीला 94 पडलं तर तू म्हटली हा छान छान, एवढंच केलीस की. लेकरांची सेवा केलीस तू आई, कैस पांग फेडू, कशी फेडू तराई विठ्ठला.
पिंकी आमची खुश झाली असती 53. फेडायलाच काय आता? महाराज आता तेवढं काशीचं दर्शन करून झालं.
आ?
काशी रामेश्वरचं.
जाणार आहेस होय तू?
तू नाही येणार काय? मी जाऊ.
मी घेऊन जाऊ तुला?
बँक.
तरी आई 25-26 वर्ष तर लागणार बघ.
बाय बाय वरची काची बघायची पाय येणार.
हो. 25-26.
नाही नाही, 25-26 म्हणजे 51 वर्ष.
वर्ष.
चाललोय बघ पुढच्या महिन्यात मायला.
कोण कोण चाललाय?
माउंट आबू.
माउंट बो, माउंट बो नाही ते.
माउंट आबू.
माउंट आबो नाही ते, माउंट अबू. काय का कल्याणी?
नाही येईना चालतो मी पप्पा.
प्रवासी घेता की.
होय, गेलतो की घरी, येईना चालतो मी.
भारी रे.
लई मस्त.
काय?
माउंट आबू.
कोणाची आठवण येत नाही, काय नाही, काय नाही, गोळी लागत नाही, काही नाही.
कुठं, माउंट अबूला?
टेन्शन.
हा.
होय.
मग तिकडे तर राहा की तू आणि पप्पा.
जातो म्हणाल तुम्ही. पप्पा काय का रे, म्हणजे काय घालाय बसलायस काय मला?
नाही, समाधानानं थोडं.
आम्ही गेलो तुझं बघ पहिला कसं होईल ते, पहिला पुढचा विचार कर.
मला माहित आहे तुला टेन्शन ही आहे की नाही, ही मला कशी वागवील, ही माझ्या संग कशी राहील, हा?
काय नाही, काय नाही, काय नाही, हट. चल.
ही मला गुलाम करून ठेवणार, हे टेन्शन आहे की नाही तुला? ही?
विचार चल की बाहेर राहील.
तू नाही ग, ही मला असं वागवणार, मला मला तुला नवा, मला ही असं वागवणार असं तुला वाटतंय की नाही?
हो, ते नाही.
खरं सांग.
तू कसं काय तिला
उसाचा रस बघून.
उसाच्या रसात हिचा जीव अडकलाय बघ. हिला उसाचा रस द्या.
गेलो, झालं 500 किलोमीटर आणि ते उसाचा रस आहेच.
आणि व आता 250 झालं ग, आता 250 रिटर्न. आई हे बघ, आता मी काय सांगवलंय, उसाचा रस एक दोन दोन ग्लास पिऊया.
काय? आणि घर गाठूया.
डायरेक्ट घर गाठूया.
जा रे.
आता तू बी पैसे काढणार, ती बी पैसे काढणार.
का, मी देतो मला आलतो की
तिथे गेलं ते पावती पाडायला बी पैसे माझं.
मी टाकलो की पेटीत, तू आला की
हा? हिच्या नावाची पावती हिने केल्या आणि हिच्या बाबाच्या नावाची आणि पावती हिने केल्या. मग
ए बाबा, पैसे देतो.
तू बघ.
असं नाही, मला काय म्हणत आहे, हिच्या नावापुरतं ठीक आहे की.
अहो, मम्मीने सांगितली देतो आल्यावर, म्हणून दिलं. आल्यावर तुम्हाला द्यायचं काम करतो.
तुझी मम्मी काय नुसतं तुझी मम्मी नुसतं देतोच म्हणत्या.
द्यायचं काम करतो.
काय देत नाही आणि काय?
तसं दिलेलं कोण हे ठेवत नाही.
हा, मग ते एक काम कर म्हणा मग मम्मीला तेवढे 1-2 एकर.
तुला कशाला काय हे लागलंय काय 2 एकर घ्या मागा.
अगं मला नको बाई, मला काय मला काय करायचं आई?
कशाला? तर कशाला पाहिजे? तू नाही सांभाळायला आहेस का नाही?
मला काय करायचं? मला काय ही अपेक्षा नाही बाई.
कशाला लागत 2 एकर म्हणतो?
उगाच आपलं ही जी कल्याणीला असं भविष्यात वाटू नये की तिच्या आई वडिलांनी तिला काय दिलं नाही.
हा. तेच.
मला माझी भावना ही. आता मी तुला कसं म्हणतोय पिंकील दे, गोटील दे, तसं ग हिला दे.
ते आणि कवा कडू बोलतोस की जुन्या आता. हा, आणि बायकोचं कशाला पाहिजे?
ठेवतो.
ठेवा आता. आला अंगलट.
सध्या जरा परतीच्या प्रवासाकडे आम्ही निघालोय.
होय, होय. अंगलट आलंय होय होय म्हणून तो ठेवतो फोन. दुसरं काय तर असं तर अंदाज 2 तास लावला असता त्या ह्याला.
नाही जरा मी नाही जरा मी परतीच्या मार्गाकडे आहे.
व्हिडिओला. होय. होय, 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 होय.
आणि माझा फेस आहे ना फारच काळपट असा दिसतोय जरा उन्हामुळे.
आहेसच काळा. विठ्ठल विठ्ठल कसा आहे तसा आहे.
दर्शन झालेलं आहे, देवदर्शन होऊन.
ज्याचा वाढदिवस आहे ते असं झोपेचं सॉन्ग करायला आहे. तुला कल्याणी सांगायला येत नाही काय? मग डाळिंब घ्यायचा आहे, सीताफळ घ्यायचं आहे, हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, हा चिक्कू घ्यायचा आहे. मी गाडी थांब म्हटल्यावर मग थांबणार होय?
होय.
हा.
आणि कुठं जायचंय?
हा.
घराड.
जायचंय.
नीट घराकडे.
थेट.
सरळ जाऊन दे गाडी.
थेट.
हा, थेट घराडा, नीट घराडा जायचं.
काय खोटं वाटत थांबणार आहेस?
टाटा टा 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 टा.
सोडून जा.
दिग्या नीच आहे.
याला काय भरोसा आहे? काय बोलतेस तू खुळ्यावानी? हा?
जा, एक 4-5 दिवस जा.
ते बघ, हे बघ, याला भरोसा आहे.
काच वर्ग आहे किती?
हा, काचवर.
बरं आई, हे बघ, आता काय करूया?
काय?
ते डाळिंब बेळिंब इकडं चांगलं असतं. काय ग, ते घेऊया इथं. ते तुझ्याकडे दिलं ते 4000 ते इकडं माझं
त्या नुसतं माझ्या 4000 वर तुझा डोळा आहे.
अगं, ते कोणतर काढून बिडून घ्यायला नको आई.
घेत नाही मी, मस्त पडतो.
तू एवढी भोळी आहे.
तुला इकडं
मला जीक.
आता डाळिंब घ्यायचंय. चल रे, काय एवढं लावलाय? जेवण बी देतो, चल.
तू म्हण, तू बोलतोय नुसतं आई.
ए, चल देतो.
एक काम कर.
हा.
ते देतो म्हणण्यापेक्षा माझ्या हातातच दे पैसे.
ए, हे, तसं नाही.
दोघी खोती खोताच्या पुरी.
नाही.
दोघांच्या हात नाही, दोघं झिंग आहे झिंग.
ए, तुला काय सांगितलं?
दोघांच्या हातात पैसे सोडत नाही.
नाही, नाही, तुला काय सांगितलं?
झपात मला काय सांगितलं? कशाला सांगते मला?
कुणाचा वाढदिवस आहे रे?
बायकोचा माझ्या.
मग?
सून कुणाची आहे?
मग काय झालं? बायको कोणाची आहे रे?
सून कुणाची आहे?
बायको कोणाची आहे?
सून कुणाची?
सून अजित पवारची आहे, सोड.
हा, मग?
मग काय, मग दिलं की अजित पवारनं 5000.
घर कुणाचं?
कुठलं घर आमचं आहे.
तर आता घडलेला किस्सा असा होता की साहेबांनी गाडी थांबवली आणि कल्याणी मॅडम खिडकीतनं तिकडं दिसल्या म्हणतानाच गाडी थांबवलंय म्हटले आणि मला डाऊट आला की तुम्हीच हायसा म्हणून गाडी थांबवलंय म्हटले. तर एवढ्या उन्हाच्या रकात साहेब सुद्धा दुपारचं ड्युटी करत असं. म्हणजे मी त्यांना विचारलो, आम्हाला उन्हात तिथं 2 मिनटं उभं राहायचं झालं नाही, तुम्ही दिवस दिवसभर कसं उभारताय? तर जाऊ त्या शिरे दिवसाकडे येऊया. तर त्या साहेबांनी फार असं तसंच उत्तर दिलं, ड्युटी आहे, जनहितासाठी लोकहितासाठी आम्हाला हे गोष्टी करायला लागतात. तर साहेबांचं नाव विचारायचं आम्ही ॲक्च्युली विसरून गेलो. हां, तर जर चुकून तुम्ही साहेब हा व्हिडिओ बघितला असाल तर तुमचं नाव कमेंट करा, आम्हाला बरं वाटेल आम्हाला नाव कळालं तर. आणि नाव विचारलं नाही त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. तर या ठिकाणी 4000 रुपयाचा विषय होता, नाही, सुनाचा विषय होता. सुनानं आरोप केलेला आहे. या ठिकाणी मी तुम्हाला विचारतो, हॅलो हॅलो, मान्य मान्य सौ अश्विनी अजित पवार, मला तुम्हाला विचारणं आहे, तुमच्या सुनेनं तुमच्यावरती आरोप केलेला आहे, काय म्हणायचं आहे तुम्हाला? तुमच्या सुनेनं तुमच्यावर आरोप केला, वयाच्या 40व्या वर्षात सुद्धा तुम्ही काम करत नाही.
40 आहे 60 आहे.
लेकाच्या.
लेकाच्या.
हा, म्हणजे लेक आता 38ला आला ना.
होय होय.
हा, तर तुम्ही खरं दिसता 40 इथले आज.
मग तू काय म्हातारा दिसतोस?
होय, मी अजून 20तच दिसते. दाढी बिडी केलं, मिशा विशा काढलो की नाही.
होय.
20 काय सांगू तुला आई, परवा रांगच लागली ती दाढी करून आलो तेव्हा.
हा. होय होय होय.
उगाच आपल्या बायकोवर माझा जीव नाही, माझा जीव माझ्या बायकोवर
घेऊन येशील का नाही खिशातनं चार पाच चार पाच खिशातनं घेऊन यायचं.
नाही. तर काय म्हणायचं तुम्हाला या ठिकाणी? मी या ठिकाणी तुम्हाला विचारू इच्छितो, तुमच्या सुनेने तुमच्यावरती आरोप केलेला आहे, कारण तुम्ही भाजी निवडण्यापलीकडे कुठलंही काम करत नाही.
करत नाही, करणार नाही, काय संबंध?
तर या ठिकाणी सासूनं तुझा सासूपणा दाखवलेला आहे. तुम्हाला काय म्हणायचं आहे कल्याणी पवार? कल्याणी पवार, तुमच्या सासूनं तुम्हाला सरळ सरळ हिडीस तिडीस केलेला आहे.
अरे तू खोटं बोलताय, खोटं तुम्ही, खोटं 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 खोटं
काय करायचं तुम्हाला कल्याणी?
बरोबर आहे, बरोबर आहे.
खोटा खोटा आरोप करताय.
त्यांचा आराम करायचे दिवस आहेत.
खोतांच्यावर खोटा खोटा आरोप झालेला आहे या ठिकाणी, असं म्हणणार आहे त्यांना.
आराम करायचे दिवस आहेत.
सुनेचे आराम करायचे दिवस आहेत म्हणताय ते.
सुनेचं नाही रे, सासूच. सून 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 करू काय, सासू काम करू दे होय. हा
सासूबाईंचे आराम करायचे दिवस आहेत.
होय.
सासू काय आता आयुष्य काढली की आराम करून.
काय बोलतोय बघ. आराम करतो आज जाग्यात काय अजून काय नाही अजून.
मी बघितलं आहे लहानपणापासून माझ्या आजीनं सगळे केल्या. आई काय सगळं माझ्या आजीनं केल्या घरात ताक इकण्यापासून.
होय होय. मी काय केलंच नाही, काय केलंच नाही, काय म्हणताय
हा, रुप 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 रुपयाला तांब्या तांब्यावर ग्लास तो ताक इकल्या आमच्या आजी.
काय? होय होय.
पेरू इकल्या आठ आठाने एक एक रुपयाला. आम्ही स्वतः जाऊन बसत होतो.
आणून ठेवायचं, उचलायचं, ठेवायचं, हे करायचं, ते काम
हा, आम्ही बी बसलो इकायला. सगळं लक्षात ठेवा. आमच्या आजीनं आणि आजानं कुठनं कुठंपर्यंत आणले की नाही तुम्हाला सुनासनी की नाही तुम्हाला जाण नाही त्याची, लक्षात ठेवा.
काय
काय नाही काय नाही, आता फिरायला रुबाबा तुम्ही आणि त्याच्यावर रुबाब ही जा.
सासूसारखंच करतो
सासूसारखंच गेली की
काय
नवऱ्याला मोठी ठेवल्या.
ते तूच म्हणतोस म्हणून बरं आहे. दुसरी म्हटली असते की नाही. आणि आता म्हणते आणि कुठे तर जायचं लवकर घराकडे चालू.
ते नव्हे, माझं गिफ्ट कुठं आहे?
काय बोलते गिफ्ट आणि काय गिफ्ट, कसलं गिफ्ट का बाई?
काल काय म्हटली मग आई?
हा काय गिफ्ट आणि
आई काय म्हटली माहिती आहे? माझी स्टोरी लावायची नाही, माझा व्हिडिओ करायचा नाही, माझा फोटो काढायचा नाही, मला 1 रुपया गिफ्ट नको, मला 1 रुपयाचा केक नको.
ते नव्हे तसं नाही. आणि आता गिफ्ट मागायला चांगलं ए
मी म्हटलं तुला काय पाहिजे?
होय हा
तर म्हटली मला कुठंतरी फिरायला न्या. मग मी म्हटलं काय देवाला जाऊया काय, तर जाऊया. मग मी म्हटलं कुठं जाऊया, तर म्हटलं अक्कलकोटला जाऊया.
अरे हा झालं किती जणांच्याकडे गिफ्ट द्यायचं घ्यायचं?
मग मी नको म्हटलो काय, एका मिनिटात होय म्हटलो की. हा काय तिला काय पुरतंय वय?
हा
सगळी सगळी माहेरची धन सासू शिकल्या.
काय रे काय काय दिलो का नाही बघ, काय दिलंय? काय उगाच बोलतो हातनं पाच पैसे सुटू दे आणि मग सांगतोय ते आणि केलं कशाला बोलतोस?
तर आता जे तर या विषयावरती मला या विषयावर बोलायचं आहे, मला या विषयावर बोलायचं आहे.
चांगलं आलं की विषय बदलतोय बघ.
मी सकाळी गाडीत तेल टाकलं, मी तुला 4000 दिले, मी तुला कल्याणीला 5000 रुपये दिले. या विषयावर मला बोलायचं आहे या ठिकाणी. मी म्हणजे माझे वडील आहेत, माझे वडील म्हणजे मी आहे. एक लक्षात ठेवा, पैसे आम्ही दोघं राबून राबून मिळवतोय, आम्ही घाम गाळून पैसे मिळवतोय.
वडिलांचं नाव, वडिलांचं नाव घे, वडिलांचं नाव घे. कशाला तुझं नाव घे? मी तेल म्हटलो, मी कशाला बोलतोस?
तर या ठिकाणी मुलावरती अत्यंत घाणेरडा आरोप केलेला आहे आईनं.
काय नाही, काय घाणेरडा आरोप? घाणेरडा यो घाणेरडा आरोप काय केलं नाही, सांगायला सरळ उत्तर उत्तर द्यायला काय पडलं बघ ते. हा? आता म्हणते चल जवळ आले.
तर अशा पद्धतीनं आईसाहेबांनी नवीन घेतलेला इयरफोन फोडलेला आहे.
मी काय घेतलं नाही.
मी जरा परत येतो.
कुठे असेल बायको? घरात ठेवून पैसे फिरायले ते.
काय आलंय तुला?
आला काय झालं नाही.
मग आलं ना घर, आता उतरा की.
ते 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 पिचकारी बघायला येतं बघ.
कोण?
तुझी बायको ते ते.
कमरेवर हात बीट ठेवून कशी घेते बघ की कलर.
तुला काय रे? पोट घे बाई पाठीमागे.
टॅन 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 टॅन.
हा, घे बाई, घे ते घे, मोठं घे सगळ्यात. हा, नवरा बसला इथं भाज्यात घे.
4-5 हजार रुपये बिल कर की मर्दा हर्षा, काय 2-3 कलरची पाकिट घेतलाय. हा घे मोठं पद. हा
ठेवलं आणि ते.
ठेवलं.
हे काय म्हणते बघ, घरात पैसे ठेवून येऊन दे.
हे घेऊ काय जानूला?
कुठला
ती पिचकारी पाहिजे म्हणाल ती.
घे की सासूकडे पण सासूकडे 2000 शिल्लक आहेत, घे.
हे हे कुठे जा.
घरी जस्ट नो आम्ही पोहोचतोय आता थोड्याच वेळात. तितक्यात आजीकडे 2000 शिल्लक आहेत म्हणताना जरा कलर वगैरे काय पाहिजे घे. 4-5 बाद ना तेवढा
हे सगळे पोते घे रे.
घे घे.
घे, तुझा मामा आहे.
मामाकडे कुठं काय पैसे?
नाही नाही, ए, तू काय तर दोनशे दोनशे राहणार, माझे मी पैसे देणार नाही.
माड पैसे नाहीत, माड पैसे नाहीत.
जरा आता ठेवले.
नाही कर, माझ्याकडे पैसेच नाहीत तर.
हो, ते काय बघ.
विठ्ठल, माझ्याकडे पैसेच नाहीत तर.
तुझ्या बायकोला काय सांग?
ते आणले नाही त्यानं, घरात ठेवल्या.
गुगल के बाय गुगल घ्या तिची.
गुगल काय नाही.
गुगल की काय गुगल काय ते
ए आई पैसे दे.
नाही माझं पैसे.
ए असलं काय करू नको आई.
नाही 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 देणार नाही. जा, अजिबात नाही.
पैसे कोणाकडे आहेत?
घे, घे, तिच्याकडे आहे बघ मोबाईल मध्ये.
ते गुगल पे चालत नाही.
चालते.
अगं नाही चालत, अगं नाही का.
चालते.
म्हणताना कॉल आला म्हणताना फोन कट झाला. तर पैसे देऊन टाक. आई दे पैसे, उगाच हे करू नको.
देणार नाही, चल. उगाच काय पैसे दे, पैसे दे, पैसे रंगाला पैसे दे नको, लेकाला दे की बाबा.
मला एक बड्याचं पोतं कशाला पाहिजे? ऐ, तू बी घ्यायला काय? काय तर कर जा. एक रिकामी गो मामा रिकामा, आजा रिकामा आणि मामी रिकामा. तीच राई काय ना हो कामाचीच नाही. पैसे घरात ठेवून कोण येईल काय सांग फिरायला?
काय कल्याणी अर्धवट असेल, पैसे घेऊन आले नाही काय नाही.
हा मग काय? आणि मग बाबाच्या नावावर हे केलं. ते सांगतोय चालवा
कसली घेतल्या बघ तिला जान्हवीला.
घेऊ दे. आई आहे ना,
अगं आई जान्हवीला असली घेतल्यावर मग ती मुक्ताला आणि परीला घाल नको काय?
दे जा तू. तुझ्या बाबाला दे.
कल्याणी बघू का? अरे बघ.
अजून 210.
किती दिलता का?
500.
अजून एक 200.
ये माझ्याकडे पैसे.
ते असू दे ना जान्हवीला.
आणि दे आई.
अगं
आणि 210 रुपये.
आई 200 दे आणि
ही असली बायको तुझी कुठं नसेल रे चलव्या बोड्याच्या.
काय?
हा घरात पैसे ठेवून फिरायला येत आईच्या मागं पुढं कोण गेलं तर फिरायला.
अहो फिरायला दिलं नव्हतं मला ते, काहीतरी घ्यायला दिलं ना हो.
होय जा, होय काय तर घ्यायला.
फिरायला दिले अहो. हे काय बरोबर नाही, स्पॉन्सर तुम्ही पाहिजे.
काय असलं काय करायचं हे?
ओ हे तुमच्या लेकीला पाहिजे म्हणून घेतले,
दे म्हणा की कॅश.
घ्या की.
आता जान्हवीला सांग आजीकडं गिफ्ट आहे म्हणून.
सरक सरक की सरक.
तुला बघ कशाला पाहिजे होतं 200 रुपये ते पैसे परत आणून.
का म्हणजे त्याला पैसे द्यायला नको त्यांचं विषय आहे.
होय होय वाय पाहिजे ते ही जागीरदार.
ए तू पुढे का बसलीस? असंच मज्जा.
सरक की बाई.
आता आणि कुठे त्या ह्याच्यात जाऊ काय का आता?
अरे केवढी जागा आहे तिकडं, इथं जागा होईना.
पोरांनो काय खाल्लं काय?
काय म्हणतो आई?
बाबा काय
जा.
आता 1500 राहिल्यात, 1500 नाही 1300 राहिल्यात. बघ ते कप ऑफ आईस्क्रीम म्हणून येतंय, 170 रुपयाला एक आहे ग.
त्यांनी 100 रुपये देतो, 200 रुपये टाकला. काय माहिती नाही ते नाही मला साखर आहे, मला साखर आहे नको.
अगं 170 रुपयाला एक आहे फक्त.
तुझे खा तू खा
अहो नातीला
मला नाही बाई, मला कशाला
नातील घे जा.
नात 93% पडल्या.
लागते मग 93 कसं कसं आहे
काय लोक तू तू दे. मामीचा काय उपयोग आहे?
ए हे आधी नात, आधी आजीच आहे, आजीचा मान जाऊ दे, मी आजीला मान दिला.
बाकी 93% पडला ते मामीला द्याय नको. आजीच काय उरावर जाते. होय आजीला अशा वक्तातच आजीला मान देत असा, ठेवल्या ह्याला मान देत नाही सा.
आई? 1300 शिल्लक आहे, जाताना वगैरे शिल्लक.
हा. पैसे नाहीत माझ्याकडे, तू मला 5000 द्यायचं बघ.
अगं शिल्लक ठेवायला नको, घरात गेले की आणि ते
नको ठेवायला तुला
मी दिले 500, 5000 लई झाले.
शिल्लक राहिलेले पैसे सापडणार नाही तुला.
अरे 1000 पेट्रोल दिलो, 1000 जेवणाला दिलो, आता आणि किती दिलो सांग? 700 रुपये दिलो.
होय मग अजून 1300 आहेत की.
मग ये यो आणि सांगतोय आणि बाबा बी लगेच चढावा सांगतोय विजय 4000 दिले बायकोला.
7 7 तासात एवढं खर्च झालं वय.
अगं देऊ मला सांग अजून 1300 रुपये शिल्लक आहेत की नाही तुझ्याकडं?
वय.
मग नातीसाठी नातवासाठी खर्च केला काय अडचण आहे का?
मला 93 पडले त्याची पार्टी.
आता तुझ्या आईकडनं घे.
तुला 93 राहू दे, इथे 90 दे ना.
ती आई आहे, ते मामा मामी आहेत, घ्या की काय माझ्याकडनं
मामी देते ग जेवायला काय तर.
काय देते?
घरात केलेलं
होय, घरात गेलेलं देते आणि घरात पैसे ठेवून येते.
<laughs>
मी परत देतो पप्पांना बस.
काय नको आम्हाला. दिलं आम्ही घेत नाही, आम्ही घेत नाही,
मला काय नको पैसे, मला काय नको पैसे.
एक काम कर, एक काम कर, तू ते 5000 रुपये माझ्याकडे दे.
आम्ही घेत नाही. असं देईल तुला असं वाटत होतं देईल तुला.
आई तू 1300 दे, माझं मी पप्पांना परत देतो.
चाल.
हा, हे उलट गणित लावले तर.
हे बघ की, आईन दिलं काय आणि बांध दिलं काय, तेवढंच की. म्हणजे काय काय कर, काय करतोस ते कर्ज, मला काय सांगू नको.
अगं मी परत देतो ना पप्पांना. हा पैसे तेवढे द्यायचं काम कर.
मी पैसे आता देणार नाही, बोंबलं पैसे वाट लावला समाज.
आई 1700 रुपये खर्च झाल्यात.
काय आहे बघ, कुणीकडे बोलायला बघ, 1700 म्हणून.
होय.
1000 रुपये जेवणाला दिलो, 1000 रुपये पेट्रोलला दिलो काय, आणि फिरायला जातोय म्हणून.
हा हा
काय फिरायला जातोय असले आईच्या जीवावर भाता उधार सोडतो मी.
2700 रुपये मग. टाडान टाडान टा. दिग्या दारुड आहे, दिग्या दादागिरी करते, दिग्या मारामारी करते, खरं दिग्या
ते नव पप्पांनी खर्चाला दिलं नव.
पप्पांनी मला स्वतःसाठी दिलं, स्वतःसाठी.
नीच नाही आहे आई, दिग्या नीच नाही आहे.
ते व्हय. अहो मग तुम्ही घ्यायचं नाही खर्चाला, तुमची चुकी.
कोण मी?
तुम्ही.
अगं मला पप्पा काय म्हणले, आईकडे 4000 रुपये दिले तेवढं सपव.
तो काय तर करू दे ग, तुझं किती चूक आहे बघ.
हा हा हा.
कोण बाबा होय?
हा मग मी कशाला उगाच आता पैसे मागू? पप्पान काय म्हणणार, पोरग माझ्याकडे पैसे मागायले, पप्पांना वाईट वाटलं तर, म्हणून मी मागितलं नाही ग.
होय होय, लई होय होय. काय गुणाचंच आहे ना पोरग, काय करायचं.
तुला तर माहीतच आहे. हा तुला माहीतच आहे माझा जीव किती, मी गुणाचा.
होय होय, लई पटा. होय होय,
टाणान टाणान टा टान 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 टा.
अंगावर घालते किती हरकाले बाईच पैसे खर्च झाले.
आईचं पैसे खर्च झाल्यावर नाही तर आता बरोबर 2 मिनिटात तुम्हाला घरात टाकणार आणि मी निवांत झोपणार आहे. याचा आनंद आहे मला.
झोपणार होय जा.
कावा एकदा तुमच्या या तावडीतनं बाहेर पडतोय, जेलमधनं आज चालतं मला सकाळ.
आणि बाबा सकाळपासून दुकानात बसला, त्याचं काय नाही.
बाबाच काय ग, बाबा आमचा अजून स्ट्रॉंग आहे, अजून राबाला घट्ट आहे बाबा.
आणि होय तेवढंच की.
बाबा सुट्टी देत नाही सोडतो, काळजीच करू नकोस.
होय होय हां होय होय. आणि तू काय होय, आणि तू 80 वर्षाचं पोरगं रे तू, आता काय करायचं तुला कंटाळा आला.
आता बाबा मला म्हणणार पाट उठू. बाबा आता मला आता तुला पहिला होतो, मला पप्पाचा फोन येणार, धनंजय विश्रांती घे जरा, झोप बाळ दम.
हं होय, तेच लाड, तेच झालंय जास्त लाड.
हा ठेवतो. तर आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
सगळा होय जाहीर करतोय आणि आईला नेऊन टाकतोय त्या ह्याच्यात घरात.
आणि कशात नाही नाही बरोबर बरोबर दारात नेऊन सोडतो तुम्हाला आणि मी जातो.
घरात घरात आणि काय बघायला पाहिजे. तेवढंच की एकदा सुटलो म्हणणार आईच्या बायकोच्या ह्याच्यातनं तावडीतनं.
तसं बी उद्या रंगपंचमी, मी बी मालवणला जावा,
होय ते पोहता आहे का नाही ते त्याच्या डोक्यात ओतायचं आहे ते सगळं.
मी बी मालवणला जावा म्हणालोय.
जा मी बी तू चल, मला कशाला सोडून चालायचं.
जरा काय झाले आई, कंटाळा आला ग, मी लई बोर झालोय.
हां होय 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 हो लय होय होय.
किती राबायचं सांग की. माणसाला कसं आहे माहिती आहे का आई, कसं म्हणजे मला काय माझं म्हणणं एकदा स्पष्ट समजून घेतो.
काय सांगू नको.
माणसाचं कसं असतं माहिती आहे का, माणसाला एक लिमिटेशन आहे कष्टाला.
होय होय तुला लय होय काय करायचं.
हा म्हणजे त्यांना किती सकाळी उठल्यापासून तुमचं सगळ्यांचं सहन करायचं, राबायचं, काम करायचं, गिऱ्हाईक करायचं, येणाऱ्यांना भेटायचं, बोलायचं, चर्चा करायचं, बाहेरचं बघायचं, घरातलं बघायचं, हे सगळ्या गोष्टी करत असताना जी काय माझी दमचाक होते आई, काय
होय लई केला असं बघ. होय ते सगळ्यांचं सण करूनच ताची दाढी मिशा पिकल्यात तुझ्या. होय होय लई उजेड पडायचा. होय बघ व्यवहार माहित आहे काय हं जा. उगाच मला तोंड वाजवायला लावू नकोस आज.
नाही खरं, जी पण काय माझी दमचक होत्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आहे, ती फार म्हणजे फार टोकाची दमचक होत्या. आणि मला असं कुठं तर वाटतं की बाबा माझी फॅमिली म्हणून तुम्ही मला त्या गोष्टीचं प्राधान्य दिलं पाहिजे. नाही, रिअल फॅक्ट बोलतोय मी. माझी जी दमचक होत्या नाही कुठंतरी, अरे बाळा, कुठं तर माझ्या हृदयाची रक्तवाहिनी फुटल एवढं टेन्शन आहे.
ती जबाबदारी तू घ्यायला पाहिजे. कसं फुटल?
टेन्शन थोडं आहे काय सांगा.
टेन्शन असलं तर फुटल ते, नाही तर कशाला फुटल ते?
रंग बरसे भीगे चुनर वाले रंग बरसे. आम्ही येऊ काय खेळायला?
गेलं नाही.
ए अरे पोपटा, ए चिमणी पाखर.
अरे ते मळ्यात बघ खेळायला तो.